ये वरती अजून, त्याच्या वरती ये. हा हे बघ, तिथे पकडायला बघ पुढे पुढे वरती वरती अजून एक. वाट चुकले. गडाच्या पहिला दरवाजा आपल्याला तिथे दिसतोय. दाखव. ये.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
जय शिवराय. तर आपलं भटक्या पोरे चॅनलवरती स्वागत आहे. आपला पहिला ब्लॉग आहे, थोडं सांभाळून घ्या. आपल्याला ब्लॉग वगैरे काय करता येत नाही, आपण ट्राय करतो. आज चाललो आपण गोरखगडला.
भाऊ
तर आपण आता जाणार आहे कल्याण मार्गे मुरबाड मुरबाडला.
मुरबाड
तर ठीक आहे, आपण रस्त्यात भेटू.
बाहेर थांबलेत, शिव्या घालतो,
बाहेर सगळेच थांबले, शिव्या घालतो ते.
आणि लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला
शिव्या घालून दमले. नक्की
आणि लास्ट
खूप मजा येईल.
बघा, खूप मजा येईल, खूप मजा येईल.
शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे.
मजा खूप येणार आहे. लाईक, सबस्क्राईब, शेअर करिए.
आणि सगळी इन्फॉर्मेशन, सगळा रूट, सगळी इन्फॉर्मेशन, सगळा रूट.
याला इग्नोर कर.
हा कोण आहे रे याला हाकल, सगळा सगळा भेटेल. तर तयार राहा.
लास्ट पण
तर मित्रांनो, आपण आलो आता गोरखगडच्या पायथ्याशी. गोरखगड हा महाराष्ट्र राज्यातील एक सुंदर किल्ला आहे. किल्ल्याचे नाव नाथ संप्रदायातील गोरखनाथ यांच्या नावावरून ठेवण्यात आलेले आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात गोरखगड आहे. मासा या गावाजवळ असलेले गोरखगड आणि मच्छिंद्रगड हे दोन जोड किल्ले आपल्याला बघायला भेटतात. तो तिकडे दिसतोय तो गोरखगड, दाखवतो तुम्हाला पुढे. तर गाडी लावले, ते सगळे उभे आहेत. काय झालं?
नाही, त्याला त्याला दोन लिंबू आणलेत मी वरती.
तुझा सत तुझा सत तुझा सत याचा सत्कार करायचा आपल्याला मोहीम झाल्यानंतर.
लगेच लगेच करायचंय. खूप
लगेच
लगेच करायचं.
खूप एकदम टाइम वर आपण चाललो गडावर.
श्रीफळ आणि नारळ घेऊन.
शिवे देत होते मला सगळे. काय चाललंय रे?
काय नाही, पॉप चाललंय.
उची उची काहीतरी बोलतो.
ए नको नको, चला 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 चला.
ते ना ते ना हे कट कट कट.
गड चढाई सुरुवात करण्याआधी मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे ध्येय मंत्र आणि प्रेरणा मंत्र घेऊन आम्ही सगळ्या मावळ्यांनी वेगळ्याच जोशात आणि वेगळ्याच दमात येऊन गड चढाईला सुरुवात केली.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
अरे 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 अरे
तर मित्रांनो, आपण निघालो वरती. एंट्रन्स आहे, इथून सरळ पायऱ्यात, पुढे कच्ची वाट आहे. बघू शकता पायऱ्या पण एकदम मस्त आहेत. पोरं गेलेत पुढे, आपण चाललोय मागून. चला, आलो आलो आलो, येतोय येतोय. मला का बॅन करणार?
या गोरक्षनाथांचं मंदिर आहे इथे. आपण आलोय, चाललोय. हे मंदिर आहे आणि मंदिराच्या या साईडून रोड आहे, इथून सरळ वरती रोड आहे. इथे कॅम्पिंगसाठी जागा आहे, पण कॅम्पिंग नाही करू शकत आपण तिथे, परमिशन नाही आहे सध्या तरी. ठीक आहे, ट्रेक चालू झाला आहे हळूहळू. येस ब्रदर,
होईल आपले पण लवकरच होते.
असं जंगल ट्रेक हळूहळू हळूहळू अशी अशी वाट वरती. आणि हे <laughs> आम्ही चार जणच राहिलोय, बाकी सगळे गेलेत वरती. अरे राईम केला, राईम केला मी.
आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवण्या टाइम पाहिजे थांबलोय.
अभि दादा ब्लॉगर मागे <laughs> कोणासाठी थांबला?
फोटो कसला पवार
थांबा, आपण गाणे घेत जाऊ, थांबा.
नवीन न्यू ब्लॉगर साठी.
एक ए थांब, आपण गाणे घेत जाऊ,
काय घेतोय?
गाणं घेऊया.
हॅलो,
गाणं बिणं नका
गाणी गाणी.
ए गाणे मागं म्हणायचं पण का, माझ्या मागं म्हणायचं गाणं घेतो मी.
स्पीकर आहे पाहिजे तर.
स्पीकर आहे. तसं नाही रे, म्हणायचं गाणं.
अरे पण तो बोलणार आहे.
अच्छा.
मी नाही बोलला, माझा आवाज घाण आहे.
अरे
चालेल चालेल, आपल्याला काही इंडियन आयडॉल नाही करायचं.
काय झालं अभि तुला? अभि काय त्रास आहे तुला?
मग तू पहिला आहे.
कर परत कर, मग आता तोंड केलं तसं परत कर.
<laughs>
आहे कर उलटी, आपल्याकडे गोळ्या खूप आहेत.
हा माझ्याकडे पण आहे.
भेटतंय का गाणं?
फर्स्ट एड किट आणला तर तोरण घेतलेला तर.
थांब ना, तू चालूच ठेवलंय.
चालू आहे तुझं गाणं, कधी भेटतं ते बघतो.
थांब आता. माझ्या बॅगे
तर बघू शकता रस्ता पूर्ण डोंगरातून दगडावरून चालत चालत असं इकडून असा रोड, इथून अभि पण व्हिडिओ शूट करतोय. मला चॉ ए अभि मला पण चॉकलेट.
मला पण
त्याला माहिती आहे मला नाही दिलं तर काय होईल. <laughs>
एकटे सगळे चॉकलेट खातात मला आणि बाळा त्याला पाठी सोडून चॉकलेट संपवतील माहिती पोरं बेकार आहेत दोघं.
चॉकलेट खातो ते.
ते दोघं तिघं डेंजर
काय काय <laughs> मेलोडी कॉफी को.
आणि इथं
हा
ऑक्सिजनची गोळी पवार डॉक्टर. हा बघा, याला याला पाय काढून ठेवायला सांगितलंय, याला पाय कापायला सांगितलंय.
ऑक्सिजनची गोळी पवार डॉक्टर
<laughs> चला.
गड चढतोय आज.
दोन हजार एकशे पस्तीस फूट उंच असणाऱ्या गोरखगडाची निर्मिती प्रामुख्याने घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी केली होती. gorakhgad मुंबईपासून शंभर किलोमीटर ते पुण्यापासून एकशे साठ किलोमीटर म्हसा या गावात स्थित आहे. आपल्याकडे स्वतःची व्हेकल असल्यास आपण गुगल मॅपच्या मदतीने खूप सोप्या पद्धतीने गोरखगडाच्या पायथ्याशी येऊ शकतो.
नाही, थोडं थंडीच्या टाईमला आलं असेल ना, पावसाळ्यात वगैरे, त्या टायमाला सात वर्षातून एकदाच येतं फुल. अजून तरी खूप कळ्या आहेत, अजून तरी खूप येतील बा. या कळ्या आहेत कारवीच्या फुलांच्या. एक निसर्गाची प्रकृती आणि एक आगळं वेगळं झाड. आणि हे ते झाड जे प्रत्येक ऋतूमध्ये आपला रंग बदलतं.
हा तो झाड आहे.
भीमाशंकर अभयारण्यात असलेलं बुत्या नावाचं हे झाड प्रत्येक ऋतूमध्ये आपला रंग बदलतात. म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये ते आपली स्किन चेंज करत राहते, त्याचा कलर चेंज होत राहतो. पावसाळ्यामध्ये हे लाल कलरचे होते, आता थंडीमध्ये हे व्हाईट कलरचे झाले. काय बोलते पार्थ?
gorakhgad या गडावर गोरक्षनाथांनी तपश्चर्या केलेली.
येस,
हे मच्छिंद्रनाथांचे शिष्य होते.
हां ते तर आहे.
समोर मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रगड पण
अच्छा,
आपण वरती गेल्यावर त्यांचं मंदिर बघणार आहोत.
ते बघ तिथे पण एक झाड आहे तसं सेम.
ओ I C.
ते बघ तिथे पण एक झाड.
हे मराठी, फक्त मराठी.
आणि आमचा आबी चाललाय झाडांमधून, झाडं पाडत पाडत इकडून तिकडून धडाधड.
वेगळं वाटतच नाही, हिरवा हिरवा.
आबी मागे बघ एकदा. तो नाही रे, एकदा
टा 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 टा.
एक शकता gorakhgad.
कामधंदा नसलेली पोर
ब्लॉग ब्लॉग मध्ये येणार
वाया गेलेली, वाया गेलेली, वाया गेलेली कामधंदे नसणारी.
कसली
ब्लॉग आहे, ब्लॉग मध्ये असे तडपडतात. काय बोलणार?
हिला
तुला ए इथं वेळ ती नाहीये. कंट्रोल, आपल्या भावनांवर ताबा ठेव हरीश.
तुला बघितलंय? अच्छा व्हिडिओ कॉल.
चल चल.
यस,
अरे इथनं काढ, इथनं काढ व्हिडिओ, इथनं काढ.
इकडे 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 आगे
हरीश कोण आहे?
काय करतोय अरे?
व्हिडिओ कॉल,
हा हरी नाही नाही
खरं सांग, खरं सांग, व्हिडिओ कॉल चाललंय
ही व्हिडिओ कॉल चालू आहे, चालू आहे.
नाही बघतोय.
आज तिथे मोबाईल मध्ये काय बघतोय?
अच्छा सुळका सुळ सुळका बघतो सुळ.
हा येईल ना.
गी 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 गी.
आ आता कसा दिसतोय gorakhgad, हा बघा
इथं आपल्याला जायचं मित्रांनो.
डेस्टिनेशन. अभिच्या मोबाईलमध्ये पण बघा, नाही दिसत.
अभिच्या ब्लॉग मध्ये बघा मोबाईल मोबाईल.
हा जागोजागी अशा कचऱ्याच्या पेटी दिलेत,
चांगली सोय केलेली.
कचरा त्यातच टाका. अभि तू कचरा नाहीस.
गेलो पण नसतं दादा.
कचरा कोणताही असो त्यात टाका.
डायरेक्ट स्लोप आहे, डायरेक्ट स्लोप आहे.
डायरेक्ट स्लोप आहे बोलतो अभि,
मस्ती केली की डायरेक्ट त्या साईडला, डायरेक्ट गोरखगडचं दर्शन वरतून.
डायरेक्ट गोरखगडच्या पायथ्याशी.
चला चला.
आणि हे आपले भटके पोरं.
अरे हरीश येत नाही रे, टाइमपास करतोय.
ए नाही मी येतोय.
आणि हे
त्याचा पर्सनल ब्लॉग चालू आहे,
काय चाललंय हरीश?
तो तो व्हिडिओ कॉल चालू आहे, मला दिसला, मला दिसला.
पर्सनल ब्लॉग व्हिडिओ कॉलवर. लाजला लाजला लाजला.
आणि अशी मजा मस्ती करत चाललोय आम्ही पुढे हळूहळू. इथे थांबलेत सगळे, टाइमपास चाललाय.
मला वाटलं घामेची सुई मारते.
हाय.
ना उसकी थोड़ी अभी की इंग्लिश सिखा.
गुळगुळू. I am not talking.
I am not talking, I am
हे बघा, लवकर मित्र बसलेत
अरे
trekking.
का नाही त्यांचा वरती
बिट्टू आलाय तू ट्रेकला?
हा मग भाई.
मला दिसलं ना.
गेले असते.
अरे अरे कितीदा बोलायचं आता?
कधीपासून येऊन बसले बघू शकतो बरोबर.
याद रख, वीडियो में देखेगा तू.
टाइमपास करत करत येत आहेत का तुम्ही?
म्हणजे दिसतंय. तू इतना खुश क्यों है?
तो रात को किधर था बता.
मैं अरे किधर?
हाँ, इधर बता,
कुणाच्या वाढदिवसाला गेलो होता?
लवकर बोल,
इधर बता.
सुकून के पास.
लवकर बोल.
इसके बाद
मित्रांनो, आपण आलोय आता गोरखगडच्या एक अशा स्पॉटवरती, जो स्पॉट खूप फेमस आहे फोटो काढण्यासाठी. हा स्पॉट आहे तो. पोरं गेलेत पुढे, आपण थोडेसे व्हिडिओ काढू. त्यांना पुढे पाठवले गपचिप गपचिप. आता ब्लॉगमध्ये बघितल्यावर मला शिव्या देतील. आता आम्ही थोडंसं फोटोशूट करणार इथे. थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज काढून आपण निघालो पुढे. गोरखगड हा भीमाशंकर अभयारण्यात असून इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला वन्य प्राणी, पशुपक्षीही पाहायला मिळतात. तसेच गोरखगड आपल्या सुळक्यासाठी आणि कातळ कोळीव पायऱ्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि हे सगळे आपले भटकी पोरं येत आहेत हळूहळू हळूहळू, एक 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 एक. ते बघा, तिथे दिसतील तुम्हाला आपले कलाकार लोक. थोडंसं झूम करतो.
ते बघा,
रस्ता माहीत नसला की असं होतं, म्हणून ऐकायचं, पुढे पुढे नाही करायचं.
तीन चार जण मित्र गेले तिकडे. ते बघा,
मोठ्यांचे ऐकावे.
ते बघा, लय मोठा तिकडे गेलेत.
कडे कडे येत आहेत ती, चला.
फोटो स्पॉटपासून पंधरा ते वीस मिनिटाची trekking केल्यानंतर आपण जाऊन पोचतो गोरखगडच्या समाधीस्थळाजवळ. पत्र्याचं शेड आहे इथे, एक बसायची जागा आहे. ते गोरखगडाची माहिती आहे वन विभागाकडून.
थोडं पुढे आलो की मित्रांनो तुम्हाला इकडं गोरखगडाचं इथं माहिती मिळेल सर्व.
आणि हे मित्र आपले, सूचना सूचना फलक, सिक्युरिटी केबिन आणि इकडे मंदिर आहे. स्त्रियांना प्रवेश नाही इथे.
काहीतरी इतिहास आहे इथला.
इथं लिहिलंय स्त्रियांनी प्रवेश करू नये.
हे मंदिरच आहे, पण पादुका आहे तिथे,
ए, इथं वाचू का?
स्त्रियांनी
महादेवांची पिंड पण आहे. इथे पण थोडेसे अवशेष आहेत. आणि हा रोड वरती जायचा.
हे चाफ्याचं फुल, चाफ्याचं झाड
ए दाखव,
बघा, इथे बोर्ड सगळीकडे लावलेले आहेत.
हे बोर्ड बघून या, नाही
हे बोर्ड बघून जावा.
बोर्ड बघून या, भटकू नका.
तर आमच्यासारखं हरवा येडे झाले.
ते आमचे आहेत ते भटकले तिकडे, कुठे गेले काय माहिती. आले आले आपले, नाही आले दुसऱ्यांचे.
नाही, भटके पोर भटके पोरं सिद्ध करतायत ते.
नावाला शोभतायत.
आणि हे बघा, आमच्यावरती नजर ठेवूनच आहेत. तू जर जवळ आला फुटला.
गप्पा गप.
थोडी माकरांबरोबर झटापट केल्यानंतर एक झाड आहे इथे,
हा भैया आहे.
स्ट्रगल स्ट्रगल.
भिंतीमधून आलेलं एक झाड असं खूप जुनं दिसतंय.
ते फोटो काढ ना, फोटो काढ ना झाडाचा.
असंच वरती रस्ता आणि gorakhgad.
आणि आता आपण पोहोचतोच
फक्त दहा मिनटं आणि
ते दोघं येतील.
लवकर पोहोचू आपण गोरखगडला. यो ब्लॉगर बॉय, ये आ डायरेक्ट लवकर पोहोचू आता.
पायऱ्याजवळ पोचून जाऊ आपण. ये मेरा भाय. <laughs> चला
चला
अरे त्यांचा काय फोटो काढतो?
आता जुने शिड्यांचे अवशेष आहेत थोडे थोडे, कातळ कोरी पायऱ्या, थोडे थोडे अवशेष राहिलेले आहेत अजून. आता गुफा एक्सप्लोर करू. वाट छोटी आहे, आरामात आरामात या.
मेरे को भी आ क्या
हा ना चल ना.
कोलॅब करके डालेंगे भाई, कोलॅब करके डालेंगे.
हा हा वरती चढाच लागेल ना.
चढ चढ.
तरी बघा इथे गुफा आहे.
गुफामध्ये काय बघ, झोका मारे
आता आबी चाललाय वरती.
तिकडे पाठवावं लागा ना.
हा फक्त वरती घे. हा चालू आहे चालू आहे,
चालू चालू व्हिडिओ. तर मित्रांनो बघू का अशी बस बसायची जागा आहे अशी इकडं, पण लय रिस्की आहे.
अजून वरती घे हात. हा
त्यांना सांग वरती इथे नका येऊ.
इथं असं वरच्या ठिकाणी येऊ नका, कारण तुम्ही पॅच बघू शकता कसा आहे तो.
खाली पण दाखव, तू कुठे उभा आहे ते पण दाखव. मी दाखवत होते.
हे बघा
ये. अरे तू माझ्या पुढे का आलास?
तुम्ही पॅच बघा कसं ते.
अच्छा तू बघतोय वरती चढून, ठीक आहे.
मित्रांनो अशा ठिकाणी येऊ नका, कारण इकडं काहीच नाही. आता माझं वजन कमी म्हणून मी इथं आलोय. जास्त त्यांचं वजन आहे ना, तर आपल्यासारखं वजन असलं तरी पण येऊ नका, रिस्की आहे. कारण माझा आता पाय सरकला इकडनं, म्हणून येऊ नका.
तर हे इथून रस्ता आहे, इथून गोरखगडला वरती रोड, वरतून तिथे पायऱ्या चालू होतील. दाखवतो तुम्हाला, आधी हाऱ्या दाखवतो. रस्ता किती छोटा आहे तुम्हाला दाखवतो. या हरीश, म्हणजे एका टायमाला एकच माणूस आणि एकच पाय ठेवू शकता तुम्ही, एवढा छोटा रस्ता आहे.
ए
तर आपण आलो इथे, इथून वरती चढायचं असं असं आणि वरती तो पहिला दरवाजा आपला तिथे दिसतोय
हा तुझा मोबाईल दे मला, कोणाचे बॉटल पायामध्ये का?
हे पाणी प्यायचं कोणाला?
आणि जाऊ.
अरे मग ब्लॉक काढायला.
चला निघालो वरती. आता बघू जेवढं दाखवायचं येतंय तेवढं दाखवू.
कारण रस्ता कठीण आहे पुढचा.
रस्ता कठीण आहे थोडा, आभी पुढे चालेल,
रस्ता कठीण नाही, अवघड नाही. चला.
अवघड तर काहीच नाही रे.
चला मित्रांनो आता आले पायरी जाऊ आम्ही, बघू त्या कशा पायऱ्या आहेत त्या.
हे बघा इथून चालू कातळ खोदीव पायऱ्या, डोंगरामध्ये कोरून बनवलेल्या पायऱ्या, असं असं करून वरती.
हार्ड नाही मित्रांनो,
<laughs> पार्थ नाचतोय.
जास्त काय हार्ड नाही मित्रांनो, बघू शकता.
गुज्जू आधी का ये दिसतात सगळे, दिसतात हे सगळे.
त्याला पाठवते ना म्हणून.
तर आता बघू शकता
मी कशाला मागे, मी या गोष्टीसाठीच मागे असतो माहितीये का दरवेळेस.
बघू शकता कसा पायरी तो बघा, अरे एवढीशी पायरी आहे.
हे बघा आभी दाखवतोय वरती चढताना एक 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 जण वरती चालला. आता आला नाही आला. चला अद्वैत आहेस ना?
आहे ना.
हो हे बघा पायऱ्या चढायला घेतोय आपण आता हळूहळू.
एका हातात कॅमेरा, एका हातात मी पायऱ्या चढतोय वरती. तर कॅमेरा ट्रान्सफर करू आपण वरती पार्थकडे. तुम्हाला दाखवतो कशा पायऱ्या आणि कसं काय ते. बरं झालं पोरींना नाही आणलं भाई, बरं झालं लेडीज आल्या नाही.
ए प्रेमदा, व्हिडिओ घे ना.
त्यांच्यासाठी नखरे पाहिजे.
बघू शकता पायऱ्या. आम्ही वरती गेलेत, आम्ही पण चाललोय.
थांबूच नको.
तर आता येतोय
मी काय होते, एकाच मोबाईल मध्ये व्हिडिओ काढा आता.
हा बाहेर बाहेर जा.
अद्वैत, ये व्हिडिओ काढू.
ए
अच्छा, अरे वरती चढूया. यो
यो
झालं, सुधारणार नाही, कधीच सुधारणार नाही आपली पोरं.
इथे इथं नाही, मला वर जायला येणार ना म्हणून.
चल येतो मी, चल. नो आलोय पहिल्या दरवाजाजवळ. पहिला दरवाजा आहे, सगळे वरती गेलेत, आम्ही थांबलोय फोटो काढत. तर जाऊया. असं काहीतरी चित्र वगैरे आहे.
शेवटी आम्ही दरवाजाजवळ पोहोचलो मित्रांनो.
गड संवर्धनाद्वारे हा दरवाजा बनवलेला आहे.
अर्धे जण गेले वरती आणि आम्ही थांबलो इकडे फोटो काढतो जरा. आणि आता जाऊ जरा वरती,
लाकडाचा दरवाजा बघू शकता
आपण पण जाऊ वरती.
आणि लोखंडाचा आहे याच्यावरती.
काहीतरी सांगतो बाहेर इन्स्ट्रक्शन.
नाही काय नाही, चल
चला वरती जाऊ आता आपण.
जाऊ वरती. बघू शकता कशा आहे पायऱ्या. हरीचं काय साडी घालतो वाटतं हरी.
याला जो काहीतरी काहीतरी करतोस चला, मग कॅमेरा पूर्ण डाउन त्यांनी.
आणि या सीड्या बघा आणि हा पॅच बघू शकता. तर दोन डोंगरातून आपल्याला मध्ये वरती जायचं आहे, म्हणजे डोंगर खोदून ह्या पायऱ्या खोदून डोंगराच्या मध्ये होल पाडून असं रस्ता बनवला असं वरती यायला. हे बघ. आणि आता असंच वरती गेल्यावर पार्थ उभा इथे, एक गुफा इथे.
जायचं असं इथून.
आणि
मी बोललेलो आठवतंय का?
काय हा आणि
दादा,
हा बघा रस्ता, इथून आपल्याला वरती जायचंय.
दादा
इथून आपल्याला असं वरती जायचंय.
अरे
हा रोड आहे, इथून असं
मित्रांनो इथून गेला तर फक्त एकच जण जाऊ
लावणार मी.
आणि इथून असं वरती जायचंय आपल्याला.
शकतो, दोन जण एकत्र जाऊ शकत नाही कारण लय छोटी वाट आहे.
ते एक गुफा आहे.
हे यार तिकडे कोरलेलं आहे, दिसतंय का?
शिलालेख, शिलालेख.
शिलालेख येतो,
त्याचा फोटो काढा आता.
काढतो ना.
मी पण काढतो.
नंतरच आता डायरेक्ट पाणी कमी पिलं पाहिजे आता. आलंय अर्जंट.
कर ना मग.
शांतता.
शांत
तो गाणं टाकणार तिकडे.
आहे का काय?
बाबू
पकडायला हाय हाय
आहे.
बाबू
ए माझा पण सिंगल व्हिडिओ पाहिजे.
पाले कसं चढला असेल?
अरे
अरे
मग काय झालं?
तो गाणं टाकणार त्यात,
हा मग गाणं टाकूया ना मग.
अरे गाणे टाकू शकतो.
तो गाणं टाकणार त्यात, तेच बोललो.
मग बिंदास.
फ्लेक्स कर बायसेप.
दिसत नाही.
चला आता व्हिडिओ चालू.
बोल ना. ये ये पुढे ये, ये ना वरती ये त्याच्या.
मला दादा मला उतरतो ना, कोणाचा एकाचा मोबाईल लागणार आहे.
हा इकडे पाय ठेव. ए हा
हे जाताना व्हिडिओ फोटो कोण काढणार नाही ना?
नाही नाही पागल आहे का?
नाही नाही
हा मग आपण blog चालू करू. मला कोण मी
हे हळू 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 ये, हळू ये, घसरू नको.
खाचा खाचा बघत ये.
काय बघ इथं खाचा आहे बघ.
हात नेहमी ताट ठेवायचा वर चढताना.
मी वरती बसतो, वरती बसतो इकडे.
मित्रांनो पहिला टप्पा पार केलाय, तर आम्ही आलोय पुढे. तर आता दाखवतो तुम्हाला ती गुफा आहे मच्छिंद्रगड आणि हाऱ्या
हे झोपला काय बघतो?
आता नेहमीच आहे.
एक गुफा इथे.
माणसाने वाट लावलेली आहे.
काय गुफा आहे, खाऊन तिथेच टाकले सगळं कचरा. हे बघा
कृपया आपला कचरा स्वतः घेऊन फिरा, कचरा करू नये गडावरती.
हे असं आहे. हे ज्यांची लायकी नाही तर लोकांनी टाकलेला आहे कचरा, ज्यांची गड फिरण्याची लायकी नाही त्यांनी हा टाकलेला कचरा आहे.
चला
जर कचरा करत असाल तर गडावर येऊच नका, गरजच नाही. काय अरे तुला काय वाटतं हा कचरा केला ते?
हे हाय.
चला आता जेवण हर्षकडून.
ए चला
हर्ष मामा झालाय, हर्ष मामा झाला.
चला,
ए चला जेवण, आजचं जेवण हर्षकडून, आजचं जेवण हर्षकडून, आजचं जेवण हर्षकडून.
ए पार्टी पाहिजे.
ए नाही
खुश खबर.
ए, पनीर मसाला हे कुठे आज?
थोडी थकान होती, डायरेक्ट एनर्जी आली. हर्ष मामा झाला म्हणून. काही असू दे, मामा झाला ना, बस झालं.
मामा झाला ना.
पनीर मामा, पनीर मामा बोलतोय, पनीर मामा,
पनीर मामा काय काय,
ए चेपले माझ्याकडून,
पनीर मसाला दे.
हर्ष मामा.
चला हा चला
चेपले माझ्याकडून.
पनीर मसाला.
ए मामा चल.
चला.
नाही नाही, चायनीज.
ते बस गुफा पण आहे.
ए काय ठेपले बिपले ना.
कातीव कोणी कातड कोणी. अरे मला हसायलाच येत इथे.
पनीर मामा.
ए आम्ही मांडवली करतो, तुम्ही तिकडे बघा जरा.
ए नाही, उद्याच उद्याच उद्या उद्या पण चालेल.
चला चला ये चला चला चला.
ए, तुम्ही जिमला जाणार, आम्ही काय करू?
हा तीच उद्या मस्तपैकी बसू कुठेतरी.
काय तुझं म्हणणं काय?
तुम्ही घरी बसा.
हा बाय, तुम्ही जिमला जाऊन पार्टी करणार, मी घेईल त्या पार्टी. जावा तुम्ही. Welcome welcome.
आम्ही मेंदूवडे खाऊ अण्णाच्या इथे.
आम्ही आम्ही welcome मध्ये बसू.
हा आम्ही पण
मी पण आहे.
ए
सुट्टी उद्या.
पार्टी पार्टी
एक नंबर.
पार्टी पार्टी
आपण बसू.
पार्टी.
पार्टी पार्टी.
जिमला येणार बोलतो
घरच्यांना सांगू नको, जीव काढून घेतील पार्टी.
हा मग भाई जोक मारला.
हे बघ, अजून फोन येतो त्याचा.
सांग गडावर आहे मी.
हॅलो हॅलो, हा ऐकला.
ते पण हसतात तुझ्या जिमला येणार बोललो. हे कसं वाटतं हर्ष, काय वाटतं
चिली मसाला.
अरे भाय एक नंबर.
तुला?
मला खुशी या गोष्टीची आहे की तो उद्या पार्टी देणार आहे, ते पण हॉटेलमध्ये.
गडावरती गडावरती हा माझ्याकडून सगळ्यांना थेपले. चला.
अवघड वाट काहीच नाही, अवघड वाटी.
थोडीशी आहे अवघड. पाण्याचं कुंड आहे बघा एक इथे,
पोरांना प्रोत्साहन देतोय रे.
थोडीशी ना जास्त वगैरे बोल.
इथे एक आहे पाण्याचं, अजून एक कुंड आहे. तर ह्या कॉर्नरने आपल्याला चालत जायचं वरती.
चालू आता इथून असा तिकडं फिरत जाऊ.
आता इथूनच जायचं आहे का नाही जायचं माहीत नाही, चाललो तर आहे, बघूया. पाण्याचं टाक आहे असं आणि चालतोय.
यार हर्ष मामा बघा किती हळूहळू येतात.
बसून ये
अरे गिऱ्या हे बघ इथे पाय दे ना ब्रो, हे बघ दा तिथे पाय दे पार्थ, ये तिथून झालं इझी.
या आरामशीर पार. या त्या साईडला बघू नकोस, कुंडाकडे बघ.
अरे त्या साईडला बघायला
तो बघ कुठे बसलाय, एकटाच कुठेतरी बसलाय तिकडे. चला मित्रांनो पुढे जाऊ.
आणि तो बघा, हे तू येत नाही, त्यांना इग्नोर करा,
अरे पायाकडे बघा ना तुझ्या. त्याला हात दे.
लवकर ये सर पुढे.
तिकडे जे आहेत त्यांना इग्नोर करा. गड बरबाद करायला येतात.
अरे
ये ये चल. पार्थने रस्ता सांगितला, हा चल ना तिथून.
पाचचं ऐकू नका.
पार्थचं ऐकू नका, मग अशी चुकवलं दोघा तिघांना. ये चला चल गिर्या, काय झालं, चल जाशील, ग्रीप होईल ना आरामात.
काय काय
आरामात येशील, तिथं नको चढू, घाबरू नको.
हा एक मिनिट थांब, नेट बंद करतो.
आणि वर बघ.
आणि एक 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 आपले आपले मावळे थोडे थरथरत जाताना. चला
एका मागे एक म्हणा, एका एका मागे एक म्हणा.
ए नाही ब्लॉगर जावा पुढं.
तर चाललोय
ए थांब ना ब्लॉगर.
आता, मला चल बोलले.
अरे मग ह्याच्यात हे वाजू दे ना आपण. हे
हॅलो चला ना,
आलो आलो.
मिनी ब्लॉग काढतो ना.
टाइमपास चाललाय उगच उगच टाइमपास चाललाय माहितीये.
नाही रे, ते वरडतायत, ते वरडतायत, ते पुढे असतील.
हे काय करता तुम्ही?
अरे थांब ना, सोय सोय करतो.
अरे गाणं गाणं
आवाज कर ना.
तर झालं आता, काय झालं काय माहिती, काय झालं तर नाही. चला जाऊ द्या.
तर आता अजून एक पाण्याचा टाका आला इथे. पाणी खराबच आहे थोडं, <laughs> खडतर वाटे. अजून एक पाण्याचा कुंड सुकलेलं आहे, बघू शकता पाणी नाही आहे, पण इथे पाणी आहे.
ए मे, तू आता पास कर रे.
साखर शिवबाच होणार.
हा नीट भेटतो अँगल.
घेऊ दे रे, करू दे माझ्या.
लास्टला पकड. अरे लास्टला पकड असतो.
साखर शिवबाच होणार.
ईशान बघवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मग
चुकलो. शत्रूचे मग निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
आता हा इकडून दिसतील.
मावळे आम्हीच लढणार,
आहा!
आलो शिडीच्या इकडे आलो.
मावळे आम्हीच लढणार, साखर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगर राहणार.
साखर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरच.
तर आता मेन मेन शिडी आली आहे.
पायऱ्या बघा, पायऱ्या बघा.
ए, आ, ये बघ, ये बघ.
एक शिडी लावली आहे वरती जायला.
तिथून असा तिकडे.
आणि इथून असं, अरे फोकस, इथून असं वरती, तेव्हा पायऱ्या दिसतात तुम्हाला.
ए, बंद कर आता गाणं. ए, गाणं राहू चालू. ए, ए, आले मराठे ते गाणं लाव बाई.
असं वरती सरळ लास्ट पॅच.
एनर्जी
अरे चार्ज होतील.
आणि ही शिडी आहे, ही फक्त शिडी ठेवलेली आहे, काय सपोर्ट नाही काय नाही.
फुल एनर्जी. आले मराठे, आले मराठे लाव, आले मराठे लाव. लावा कोणी लावलं गाणं?
ही शिडी फक्त ठेवलेली आहे
आता मराठ्याची पोर
त्याला मागं पाठवतो.
फक्त.
बाहेर जाऊ
मित्रांनो, तर मित्रांनो सगळे टप्पे पार करत आपण पोचलो वरती. आणि इथून वरती gorakhgad चा टॉप. चला थोडंसंच राहिलेलं आहे, अवघड होतं, व्लॉगिंगची सवय नाही म्हणून व्हिडिओ नाही काढला. तर जस्ट वरती पोचतोय. इझी, अवघड आहे थोडा थोडा अवघड आहे, थोडा नाही जास्तच अवघड आहे. केला हाऱ्या बसलाय. तर मित्रांनो धडपडत धडपडत कसं तरी आलोय वरती टॉप. ये आणि हे आणि हे ज्यांना जास्त घाई येते सगळे,
ज्यांना फक्त टाइमपास करायचे आहेत ते
आम्हाला टाइमपास नाही, आम्हाला एन्जॉय करायचा आहे ब्रो.
टाइमपास.
तू रोज येशील, आम्हाला रोज नाही यायला भेटणार.
बरं घ्या बाई, शांत बसा आणि जेवाय घ्या, भूक लागली.
<laughs>
आता नाही सण
थकलेले बुकलेले एकदम.
आता सण आहे ना, भूक लागली.
नाही, आता खरं सांगू ह्या बघ कसलं झोपा काढली त्या.
आणि <laughs> अरे चप्पल नाही काढली मी, थांबा जरा चप्पल काढू द्या. नंदी महादेवाचं मंदिर बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची ट्रेक पूर्ण झाली. व्लॉगिंगची सवय नसल्या कारणाने सगळ्यांच्या मोबाईलच्या चार्जिंग संपून गेल्या आणि आमचा व्लॉग अर्धाच राहिला. तर आता आमचा व्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सगळं करा. भटके पोरांकडून सगळ्यांना धन्यवाद. Thank you.